सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9372012044.
राज्यातील कर्तबगार आमदार म्हणून आमदार अमोल खताळ यांची ओळख आहे. कामं मंजूर करून घेण्यात त्यांचा हात कुणीच धरू शकणार नाही. संगमनेर तालुक्यामध्ये औद्योगिक वसाहतीची त्यांची मागणी पूर्ण करण्यासाठी आपण पुढील आठवड्यातच मुंबईमध्ये बैठक घेणार आहे, अशी ग्वाही उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिली. संगमनेर शहरातील मालपाणी लॉन्समध्ये आमदार अमोल खताळ यांच्या पुढाकारातून ज्येष्ठ तमाशा कलावंत स्वर्गीय कांताबाई सातारकर यांच्या स्मरणार्थ देण्यात येणाऱ्या पहिल्या राज्यस्तरीय पुरस्काराचं वितरण मंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत झालं. या कार्यक्रमाला जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. यावर्षीचा पहिला पुरस्कार सातारा जिल्ह्याच्या वाई येथील तमाशा कलावंत कोडीराम आवडे मास्तर यांना प्रदान केला गेलाय. मानपत्र, स्मृतिचिन्ह आणि 21,000 रुपये मानधन असं या पुरस्काराचं स्वरूप होतं. यावेळी व्यासपीठावर पुरस्कार निवड समितीचे अध्यक्ष डॉक्टर गणेश चंदनशिवे, शाहीर विठ्ठल उमाप यांच्या कन्या संगीता आणि कविता, प्राध्यापक AZ Deshmukh, Bapusaheb Gulve, नाट्यकलावंत doctor Somnath Mutkule, Shiv Sena जिल्हाध्यक्ष कमलाकर कोते, बाबूशेठ टायरवाले, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष कपिल पवार, शहराध्यक्ष दिनेश फटांगरे, विनोद सूर्यवंशी, रमेश काळे, सौरभ देशमुख, भाजपा शहराध्यक्ष पायल ताजने, तालुकाध्यक्ष गुलाब भोसले, गोकुळ दिघे यांसह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, साहित्य, कला आणि सांस्कृतिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. माझ्या 80 वर्षांच्या वाटचालीतील हा पहिला पुरस्कार असून ज्या भूमीत कलावंत घडतो तिथे झालेला सन्मान मोठा आहे, असं मनोगत पुरस्कारार्थी कोडीराम आवळे मास्तर यांनी व्यक्त केलंय.
आज आहे आणि आज थोड्या त्यांच्या सहवासात उद्योगमंत्री माननीय उदय सामंत, विखे पाटील, खताळ साहेब, आमच्या कलेवर अत्यंत प्रेम करणारे चंद्रशेखर साहेब, खरोखरच या सर्वांच्या उपस्थितीत मला सन्मानित करताना माझं खरोखरच ऋण भरून आलंय. कारण लहानपणीच आई वारली, मायेचं कोणी पाठीवर हात फिरवला नाही, परंतु ही सर्व मंडळी माझी आई आहे, कांताबाई माझी आई आहे. तिच्या पुरस्कारानं आज मला सन्मानित केलं जात आहे.
हे मी स्वतःचं भाग्य समजतो. त्या माऊलीनं मला घडवलं. 1973 साली मी या तमाशा क्षेत्रात आलो, काहीच माहीत नव्हतं. पण 1976 साली त्यावेळी मी कांताबाई सातारकर लोकनाट्य तमाशा मंडळात आलो. त्यावेळी बाईंनी मला कसं चालावं, कसं बोलावं, कसं शब्दफेक करावी हे अत्यंत चांगल्या रीतीने शिकवलं. आज मी तुमच्यासमोर उभा आहे तर कांताबाईचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. शिवाय ज्यावेळी त्यांनी संन्यास घेतला आणि स्टेज सोडलं, त्यावेळी मास्तर रघुवीर खेडकर यांनी मला चांगलं सांभाळलं. फार मोठा आनंद वाटला. आणि हा पुरस्कार देताना माझ्या जीवाचे बिंद भिजलं. नव्हे, अगदी माझ्यावर खूप आणि खूप प्रेम करणारे माननीय गणेश चंदनशिवे सर यांनी आता मी त्यांना सांगितलं की आता यापुढं मरण आले तरी चालेल, मला तुमच्या हातून, सर्वांच्या हातून मला पुरस्कृत झालं, मला माझं मन भरून आलं, समाधान वाटलं. त्याचप्रमाणे सगळ्या व्यासपीठावरच्या सगळ्या मान्यवरांचं मी स्वागत करतो. खताळ साहेबांचं, विखे पाटील साहेबांचं, उदय सावंत साहेबांचं मी आनंद व्यक्त करतो.
कलावंतांचा सत्कार करणं ही आपली संस्कृती असून आगामी काळात उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या माध्यमातून संगमनेरमध्ये MIDCची मागणी पूर्ण करणार आहे, अशी माहिती आमदार अमोल खताळ यांनी दिली. तर पालकमंत्री तथा जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी संगमनेरमध्ये यापूर्वी कलावंतांचा कधीच गौरव झाला नाही अशी खंत व्यक्त करत आगामी काळात संगमनेरमध्ये MIDC होणार असल्याची घोषणा केली आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांनी लवकरच मुंबईमध्ये बैठक घेऊन संगमनेरच्या MIDCचा प्रश्न मार्गी लावू, त्यासाठी संपूर्ण सहकार्य करणार असल्याची ग्वाही दिली आहे.
कवी आनंद फंदेपासून ते शाहीर विठ्ठल बुवापर्यंत आणि तमाशा कलावंत स्वर्गीय पवळा भालेराव यांच्यापासून तर ते कांताबाई सातारकर यांच्यासारख्या दिग्गज कलाकाराची ही भूमी आहे. या भूमिपुत्रांनी महाराष्ट्राच्या कला परंपरेला समृद्ध करताना तालुक्याचा नावलौकिक मोठा केला. त्यांच्या कार्याची माहिती नव्या पिढीला व्हावी या उद्देशाने प्रत्येक भूमिपुत्राच्या नावाने एक पुरस्कार दरवर्षी देण्याचा निर्णय केला आहे. पुरस्कार ज्येष्ठ तमाशा कलावंत आणि वगनाट्य लेखक मान्य कोंडीराम आवळे मास्तर यांना देण्याचा निर्णय केला आहे. कला क्षेत्रातील जाणकार अभ्यासक माननीय गणेश चंदन शिवे यांच्या अध्यक्षतेखाली निवड समितीने त्यांच्या नावाची शिफारस केली.
सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील असलेले माननीय कोंडीराम आवळे मास्तर 1973 पासून रंगभूमीवर तमाशा कलेसाठी काम करीत आहेत. या संगमनेरच्या भूमीमध्ये त्यांनी गेले कित्येक वर्ष वास्तव केलं. ते मला काल त्यांनी संगमनेर आल्यानंतर 22 वर्ष संगमनेरमध्ये मी वास्तव केलंय असं ज्यावेळेस सांगितलं त्यावेळेस मला सुद्धा माझा ऊर भरून आला की आपल्या संगमनेरसारख्या ठिकाणी आज एवढी कलावंतांची, कलाकारांची खाण असताना आज त्यांचा सन्मान करणं हे आपलं परम कर्तव्य आहे. त्या दृष्टीने आपण हा एक निर्णय घेतला होता. अतिशय खडतर आणि आव्हानात्मक परिस्थितीत तमाशा कलेचा समृद्ध वारसा जोपासण्याचं काम आवळे मास्तर यांनी केल्यामुळेच त्यांचा स्वर्गीय कांताबाई सातारकर यांच्या नावाने देण्यात येणारा पहिला पुरस्कार देताना आम्हाला सर्वांना अतिशय आनंद होत आहे, आमचा ऊर भरून येत आहे. या माध्यमातून कला सांस्कृतिक क्षेत्रातील नव्या पिढीला सुद्धा प्रेरणा मिळावी हा उद्देश आमचा असून कला, साहित्य, सांस्कृतिक उपक्रमातून संगमनेरचा नावलौकिक अधिक कसा उंचावेल असा प्रयत्न सर्वांच्या सहकार्याने करण्याचा संकल्प आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आमचा आहे. यासाठी जागेचा प्रस्ताव सुद्धा दाखल करण्यात आला आहे. प्रशासकीय पातळीवरती तो प्रलंबित आहे. पालकमंत्री महोदय आणि आपल्या दोघांच्याही प्रयत्नातून लवकरच त्याला मंजुरी मिळेल आणि त्या कामाला गती मिळेल अशी मला अपेक्षा आहे. दुसरा आमचा हट्ट असा आहे की उद्योगमंत्री म्हणून आपण महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीय स्तरावरती, आंतरराष्ट्रीय स्तरावरती विविध कंपन्यांच्या नेहमी संपर्कात असता आणि उद्योगमंत्र्यांकडे आज महाराष्ट्रामध्ये अपेक्षेने आशेने बघतोय. आमची संगमनेरची जनता सुद्धा गेल्या 40 वर्षापासून या संगमनेरमध्ये बेरोजगारांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्यामुळं आमची मागणी आहे की संगमनेरमध्ये MIDC साठी जी जागेची गरज आहे ती सुद्धा आम्ही प्रस्ताव दिलेला आहे. आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब संगमनेर येथे आले असता आम्ही त्यांच्याकडे मागणी केली होती, तेव्हा साहेबांनी त्याबाबत आपल्याला सूचना देऊन तत्काळ संगमनेरमध्ये MIDC आपण आणूया आणि येथील संगमनेरातील तरुण बेरोजगारांना, उद्योजकांना रोजगार देण्याची भूमिका साहेबांनी मांडली होती. तर माझी आपल्याला विनंती राहील का संगमनेर तालुक्यातील आम्हाला एक औद्योगिक वसाहत आहे, परंतु त्या वसाहत आज बऱ्यापैकी ती खाजगी झाल्यासारखी काम करत असल्यामुळं आम्ही काही जागेचे प्रस्ताव आपल्याकडे दिलेले आहेत. तर आपण सुद्धा संगमनेरमध्ये आज इथं या व्यासपीठावर संगमनेरातील तरुणांसाठी, संगमनेरच्या प्रगतीसाठी संगमनेरमध्ये MIDC लवकरच जाहीर आज त्याची घोषणा करावी अशी मी आपल्याला विनंती करेन. त्याच्यासाठी जी जागेची गरज म्हणताय तर ती जागेची उपलब्धता सुद्धा आम्ही शासकीय स्तरावरती करून आपल्यापर्यंत त्याचा प्रस्ताव सुद्धा दिलेला आहे. तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावरील जर एखादी कंपनी, आमची मागणी तर MIDCची आहेच आहे, परंतु एखादी कंपनी जर 500,000 तरुणांना रोजगार देऊ शकत असेल तर अशी सुद्धा जर एखादी कंपनी, आंतरराष्ट्रीय कंपनी जर संगमनेरमध्ये आली तर निश्चित त्यासाठी सुद्धा आम्ही जागा उपलब्ध करून देऊ. कारण आमच्या संगमनेरच्या जनतेने प्रत्येक बाबतीत असेल, कला क्षेत्र असेल, शेतकरी असेल, कामगार असेल, प्रत्येक गेल्या 40 वर्षापासून पिसलेल्या या लोकांना आता साहेब माझ्याकडून, तुमच्याकडून, आपल्या महायुती सरकारकडून, आदरणीय फडणवीस साहेब असेल, आदरणीय शिंदे साहेब असेल, आदरणीय अजितदादा असेल, या सगळ्यांकडून संगमनेरकरांना खूप मोठी आशा आणि अपेक्षा आहे. हाच एक उपक्रम आम्ही या निमित्ताने प्रयत्न केला का या संगमनेरमध्ये प्रत्येक पद्धतीने, यापूर्वी साहेब मला सांगायला आपल्याला आनंद होईल का या संगमनेरमध्ये मी आमदार झाल्यापासून आपल्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली संगमनेरमध्ये सर्व महापुरुषांच्या जयंत्या उत्सव आपण साजरे करतो.
आणि 1930 सालानंतर त्यांनी तमाशाची कला जरी आत्मसात केली तर या संगमनेरनं सगळ्यात जास्त त्यांना आपलंसं केलं, सगळ्यात जास्त संगमनेरनं त्यांना आशीर्वाद दिले. आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं कांताबाईंच्या नावाचा पुरस्कार आवळे मास्तर तुम्हाला मिळतो. तमाशाच्या बाबतीमध्ये अनेक गोष्टी बोलल्या जातात, पण पेशवाईपासून जनजागृती करण्यासाठी आणि महाराष्ट्राची संस्कृती जपण्यासाठी, महाराष्ट्राचा सांस्कृतिक वारसा जपण्यासाठी कुठच्या लोककलेचा उपयोग केला गेला तर तो या तमाशाचा उपयोग केला गेला, त्याचं काही बरोबर आहे ना. आणि म्हणूनच तमाशाला या महाराष्ट्राच्या सांस्कृतिक चळवळीमध्ये अनन्यसाधारण असं महत्व आहे. आज या पुरस्काराला उपस्थित राहत असताना मला देखील आनंद होतोय आणि हा पुरस्कार आमच्या उपस्थितीमध्ये तर आहेच, परंतु कांताबाई सातारकर असतील, पाटे बाबूराव असतील, त्याच्यानंतर विठ्ठल उमप असतील, त्या विठ्ठल उमपांच्या कन्यांच्या उपस्थितीमध्ये हा पुरस्कार तुम्हाला मिळतोय, हा देखील एक विलक्षण गौरव आहे. आज आपण विठ्ठल उमपांचं नाव घेतो, पण एखाद्या व्यक्तीचं किती लोककलेवर, आपल्या कलेवर प्रेम असतं हे विठ्ठल उमपांच्या निमित्तानं महाराष्ट्रात दिसलंच, देशाला देखील दिसलं आणि जगाला देखील दिसलं. ही जबाबदारी मराठी भाषा विभागाची आहे. आमच्या दोन्ही खात्यांची जबाबदारी मंत्री नसताना तुम्ही स्वीकारली आणि तुम्ही आवळे मास्तरांचा सत्कार या ठिकाणी केला, हे आमच्या दृष्टीने अतिशय महत्वाचं आहे. आणि म्हणून या सांस्कृतिक वारसाला चालना देण्याचं काम आपल्या माध्यमातून संगमनेरमध्ये होत आहे, त्याचंच कौतुक करण्यासाठी आणि तुमच्यासारखा कार्यक्रम आम्हाला रत्नागिरीमध्ये करता येतो का हे बघण्यासाठी या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी उपस्थित आहे. आणि म्हणून तुमचं सर्वप्रथम मनापासून कौतुक करतो. पण अमोलजी एवढे हुशार आहेत, मला त्यांनी आणलं आणि विखे पाटील साहेबांच्या आणि त्यांच्या मध्ये बसवलं. आता मध्ये बसवल्यामुळं त्यांनी सांगितलेल्या सगळ्या मागण्या मला मान्य कराव्या लागल्या.
त्याच्यात भाषणात हे पण सांगितलं की ज्यांनी मला उद्योगमंत्री केलं त्या एकनाथ शिंदे साहेबांनी सभेमध्ये देखील MIDC जाहीर केलेली आहे. म्हणजे किती तुमचा लोकप्रतिनिधी हुशार आहे बघा. तुम्ही बरोबर आहे म्हणून इतिहास घडवला तुम्ही. आणि म्हणून अमोलजी, तुमची भावना ही बेरोजगारी दूर करण्यासाठी फार महत्वाची भावना आहे. मी आज कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला नाही, तुमच्या मतदारसंघातल्या सगळ्या युवा वर्गाला शब्द देतो की पुढच्याच आठवड्यात अमोल खताळ साहेबांसमोर बैठकीचं आयोजन केलं जाईल आणि तुम्हाला असलेली आवश्यक असलेली MIDC या संगमनेरमध्ये स्थापन करण्यासाठी माझ्याकडे जे जे काही प्रयत्न करावे लागतील ते नक्की आपण प्रयत्न करू आणि त्याचं देखील भविष्यात उद्घाटन विखे पाटील साहेबांच्या हस्ते करून देऊ. हा माझ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना दिलेला शब्द आहे. आणि म्हणून मगाशी मी म्हटलं, लोकप्रतिनिधीची मानसिकता ही किती सकारात्मक आहे त्याच्यावर त्याचं देखील भविष्यातलं राजकारण अवलंबून आहे आणि तुमचा देखील विकास अवलंबून आहे. मला अमोलजींना धन्यवाद दुसऱ्या या गोष्टीसाठी द्यायचा आहे की सांस्कृतिक कामामध्ये तर तुम्ही अग्रेसर आहातच, परंतु या परिसरातल्या मुलांना नोकरी मिळाली पाहिजे, या परिसरातल्या मुलांना स्वतःच्या पायावर उभं राहता आलं पाहिजे, ही देखील पहिल्या टर्मला तुम्ही चिंता करताय हे आमच्या दृष्टीने अतिशय महत्वाचं आहे. मी देखील 2004ला जेव्हा पहिल्यांदा निवडून आलो तरी मला देखील वाटायचं की मी लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, मी लोकांना जाऊन काहीतरी काम करून दाखवलं पाहिजे. परंतु मला एक प्रामाणिकपणाने इथं सांगायचं आहे, मी देखील विधिमंडळामध्ये 5 वेळा निवडून आलो. मी देखील विखे पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, आमच्या तिन्ही नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली मंत्रिमंडळामध्ये काम करतो. परंतु पहिले 3-4 लोक महाराष्ट्रामध्ये आमदार म्हणून जे सक्षमपणाने काम करतायत त्याच्यामध्ये अमोलचा नंबर हा प्रथम क्रमांकाला लागतो, हे देखील मला इथे सांगायचं पाहिजे. आणि काम करायची पद्धत काय असते, तुम्हाला जळू माहिती आहे का? जळू म्हणजे मी विशालगडला एकदा गेलो होतो, तोपर्यंत मला जळू माहीत नव्हती. ते विशालगडला गेल्यानंतर मला ती जळू चावली तेव्हा मला कळलं की जळू काय आहे. आणि ह्याला बघितल्यानंतर मला कळलं की राजकीय जळू काय असतं. म्हणजे एखादं काम जर करून घ्यायचं असेल तर डायरेक्ट दादागिरी. पण दादागिरी कशी, माझ्या मतदारसंघामध्ये काम झालं पाहिजे, माझ्या मतदारसंघामध्ये MIDC झाली पाहिजे. आता परवा देखील मला बोलवताना विखे पाटील साहेब तुमची तारीख आहे म्हणून विचारलंच नाही, सोमवारी कार्यक्रम घेतलाय, तुम्हाला उद्योगमंत्री म्हणून तिथं आलं पाहिजे. म्हणजे एकनाथ शिंदे साहेब आदेश काढतात ते ठीक आहे, ह्यांना पण माझ्यासाठी आदेश काढून टाकला की या कार्यक्रमाला आलं पाहिजे.
पण हे कशासाठी आहे, कोणासाठी आहे, तर तुमच्या मतदारसंघातल्या सगळ्या बंधू भगिनींसाठी आहे. आज अमोलजींचं कुटुंब देखील या ठिकाणी उपस्थित आहे. ते देखील भाग्यवान आहे की अमोलजींसारखं एक नेतृत्व या महाराष्ट्राला मिळालं, अमोलजींसारखा एक आमदार या महाराष्ट्राला मिळाला, अमोलजींसारखा कार्यक्षम काम करणारा एक लोकप्रतिनिधी विधान भवनामध्ये तुम्ही पाठवला. हे कुटुंबाचं देखील कौतुक आहे आणि तुमच्या सगळ्या मतदारांचं देखील कौतुक आहे. आजचा कार्यक्रम अमोलजी इथं येईपर्यंत नक्की काय आहे मला माहित नव्हतं, पण इथं आल्यानंतर माझ्या लक्षात आलं की संगमनेर ही लोककलावंतांची खाण आहे आणि संगमनेरला बाकीचे लोकप्रतिनिधी पूर्वीचे विसरले असतील, पण संगमनेरला लोककलावंतांच्या वतीनं महाराष्ट्राच्या नाही देशाच्या नकाशावर आणण्याचं पहिलं काम तुम्ही आज या पुरस्काराच्या निमित्तानं केलंय, हे देखील महाराष्ट्राच्या दृष्टीने कौतुकास्पद आहे. आणि म्हणून जास्त वेळ घेणार नाही. अमोलजींच्या सोबत विखे पाटील साहेब तर आहेच आहे, पण तो एकनाथ शिंदे साहेबांना देखील अतिशय आवडीचा आणि जवळचा आमदार आणि म्हणून बघितलं असेल आमच्या मतदारसंघामध्ये 15 दिवसापूर्वी एकनाथ शिंदे साहेब आले, त्याच्या अगोदर क्रमांक आमदार अमोल खताळनी लावलेला आहे, त्याच्यामुळे ते एकनाथ शिंदे साहेबांच्या देखील अतिशय जवळचे आहे.
राज्याच्या सांस्कृतिक वैभवामध्ये भर घालण्याचं काम आणि आपल्या आज वय 80च्या पेक्षा त्यांचं झालेलं आहे. अशा रंगभूमीची सेवा करणाऱ्या एका महान कलाकाराचं आज कौतुक होत आहे आणि त्यांना आज पहिल्या स्वर्गीय कांताबाई सातारकर पुरस्कार देण्याचा कार्यक्रम होतोय. ते प्रथमतः आपल्या सर्वांच्या वतीने मी आदरणीय आवळे मास्तरांचं मी मनापासून अभिनंदन करतो. पण म्हणजे संगमनेर तशी एक ऐतिहासिक भूमी आहे. अनेक कलाकारांचं वास्तव्य भूमीत राहिलेलं आहे. लोककला जोपासण्याचं काम या भूमीत झालेलं आहे. परंतु दुर्दैवाने त्या लोककलाकाराच्या लोककलेचा पुरस्कार करणाऱ्या कलाकारांचं कधी कौतुक झालं नाही. मला वाटतं पहिल्यांदा अमोल खताळच्या माध्यमातून ते होत आहे. अमोलचं सुद्धा या निमित्तानं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि म्हणून त्यांनी आपल्या जिल्ह्यात यावं, जिल्ह्याच्या औद्योगिक परिस्थितीचा आढावा घ्यावा. आज शिर्डीमध्ये सुद्धा आपण टाटा उद्योग समूहाला 300 कोटी रुपयाचा प्रशिक्षण केंद्र आपण त्या ठिकाणी भूमिपूजन त्यांच्या हस्ते करतोय. शिर्डी MIDC महसूल मंजूर होतो, म्हणून 550 एकर जमीन त्यांना मोफत MIDC आपण देऊ. तिथे मोठे उद्योग येत आहेत. आणि त्याच पद्धतीने संगमनेरच्या बाकीचे उद्योग सगळे थांबलेले आहेत, त्यामुळे MIDC सारखे इथे उद्योग लावा.
सगळ्या लोकांनी उद्योग, बाकीचे उद्योग बंद केलेले आहेत आणि लोकांना रोजगार मिळण्यासाठी आता उद्योग मिळावा, MIDC करावी अशा प्रकारची मागणी जी अमोल खताळ पाटलांनी केली आहे त्याचं माझं पूर्ण समर्थन आहे, पाठिंबा आहे. आणि साहेब फार फार उपेक्षा झाले लोकांनी. ही राजकीय व्यासपीठ नाही आहे, पण तुम्हाला मी सगळे सांगितलं असतं. तर म्हणजे आपलं हे संगमनेर तालुका जो आहे, या तालुक्याला कला, सांस्कृतिक, साहित्याचा एक फार मोठा वारसा लाभलेला आहे. तर म्हणजे आनंद फंदीपासून तर विठ्ठल वाम आणि तमाशा कलावंत त्यावेळेचे पहिले कलावंत स्वर्गीय पवळा भालेराव, गुलाबराव संगमनेरकर, थेट कांताबाई सातारकरपर्यंत या तालुक्याला वेगळ्या वैभव त्यांनी तिथं लाभलं. मध्यंतरी आपल्या महाराष्ट्र सरकारनं औद्योगिक प्रशिक्षण संस्थेला कोणाचे नाव द्यावे असं ठरलं, जबाबदारी माझ्याकडे होती. आणि मला आनंदाची गोष्ट आहे की संगमनेरच्या औद्योगिक शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेला आपण शाहीर विठ्ठल बाबाचं आपण नाव दिलं. आणि मग लोककलेचं खरं म्हणजे हे लोककलेची राजधानी आहे. खरं म्हणजे या तमाशा कलावंतांमध्ये साहेब कोणतं साधन नाही, कोणत्या प्रकारचं राजाश्रय नाही, मिळेल ते साधन, सरकारकडून कुठली अपेक्षा नाही, फक्त लोककलेचा जागर करत असत. पूर्वी लोक वाटायचे तमाशाला जायचं म्हणून ते जरा तुम्हाला वाटायचं, म्हणून तमाशाचं रूपांतर लोकनाट्य झालं आणि त्या लोकनाट्याला भरारी उभारी देण्याचं काम सगळ्या कलावंतांनी केलंय. म्हणून म्हटलं की फक्त आपल्या कलावंतांना बरोबर घेऊन आपल्या स्वतःच्या वेदना विसरून फक्त लोकांचं मनोरंजन करायचं, लोकांना अधिक प्रफुल्लित करायचं, आनंदी ठेवायचं, वेगवेगळ्या लोककलेच्या माध्यमातून समाज जागृतीचं काम करायचं, असं एक मोठं काम मला वाटतं ह्या लोक कलावंतांनी केलंय. मी या सगळ्या लोक कलावंतांच्या प्रती ज्या हयात नाही आहे त्यांना भावपूर्ण त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो.
या कार्यक्रमाला संगमनेर शहर आणि तालुक्यातील महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267.